नमस्कार, Sahyadri Kitchen'sमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरगुती साहित्यापासून सर्दी आणि कफ यासाठी आयुर्वेदिक काढा. हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे तुळशीची पाने, ज्येष्ठमध, दालचिनी, गवती चहा, पिवळी ओली हळद, लवंग, मिरी, गूळ आणि आलं. यापैकी एखादं साहित्य नसेल तरीही चालेल. अद्रक, हळद, ज्येष्ठमध, लवंग, मिरी हे आपण एका खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत, बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे सगळं साहित्य खलबत्त्यामध्ये बारीक करत आहे, जेणेकरून याचा स्वाद आपल्याला जास्तीत जास्त या काढ्यामध्ये मिळणार आहे. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी आपण गरम करून घेणार आहोत. छान पद्धतीने पाण्याला उकळ आला की याच्यामध्ये आपण हे सगळं साहित्य टाकून घेणार आहोत. हे सगळं साहित्य आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. याच पद्धतीने तुळशीची पाने, दालचिनी आणि गवती चहा आणि गूळ हे सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. आणि आवडत असेल तर चिमूटभर असं मीठ मीठही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या काढ्याला एक सुंदर अशी चव येणार आहे. सर्दी आणि खोकल्यामध्ये, कफामध्ये अतिशय गुणकारी असा हा काढा बनून तयार होणार आहे. मी इथे एका पोर्टेबल गॅसचा वापर केलेला आहे. आपण आपल्या गॅसवर हा काढा उकळून घ्यायचा आहे. छान पद्धतीने एक ग्लासचा अर्धा ग्लास होईपर्यंत हा काढा आपण उकळून घेतलेला आहे, जेणेकरून सगळ्या साहित्याची जी काही चव आहे ती या काढ्यामध्ये उतरणार आहे. अशा पद्धतीने आपला काढा तयार आहे आणि हा काढा आपण एका कपामध्ये ओतून घेणार आहोत. गरमागरम असा हा काढा हळूहळू सेवन करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक वस्तूचा स्वाद आपल्याला मिळणार आहे. छान पद्धतीने आपला काढा तयार आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.